श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, सध्या चातुर्मास सुरू आहे आणि या चातुर्मासातील श्रावण महिना सध्या सुरू आहे. श्रावण महिना अत्यंत पवित्र असा मानला जातो, कारण का या महिन्यामध्ये शिव आराधना, शिवसेवा, शिवपूजा ही अनेक भक्त आपापल्या परीनं करीत असतात आणि श्रावणातील प्रत्येक दिवस हा सण आणि उत्सवांचं वेगळ्या प्रकारचं महत्त्व आणि महात्म्य सांगत असतं. शिव आराधना करणे किंवा वेगवेगळ्या देवी देवतांची आराधना सेवा करणे हे महात्म्य आणि हे महत्त्व या महिन्याचं असतं. अशा या पवित्र श्रावण महिन्यामध्ये श्रावणी पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमा म्हणूनही प्रचलित आहे आणि याच दिवशी म्हणजेच श्रावणी पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण चोहीकडे साजरा केला जातो. सन दोन हजार चोवीसमध्ये रक्षाबंधन कधी आहे, नेमकं कोणत्या दिवशी आहे, नेमकं कोणत्या तारखेला आहे आणि कोणत्या शुभमुहूर्तावर राखी बांधायला पाहिजे, त्यामध्ये भद्रा योग हा कधीचा आहे, या सर्व गोष्टी ज्या आहेत या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. श्रावण पौर्णिमेचा दिवस हा नारळी पौर्णिमेचा म्हणूनही साजरा करतात. समुद्र हे वरुणाचे स्थान समजलं जातं आणि या दिवशी श्रीफळ अर्पण करून त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची आणि पूजा करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी रक्षाबंधनाचा सणही साजरा केला जातो आणि देशभरामध्ये हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. रक्षाबंधन म्हणजे बहीण आणि भावाच्या प्रेमाचे अतूट बंधन आणि या दिवशी बहीण भावरायाच्या हातावर राखी बांधत असते. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षिततेचं प्रतीक समजलं जातं. मानवी जीवनामधील सगळ्या नात्यामध्ये भाऊ आणि बहिणीचं नातं, भाऊ आणि बहिणीचं प्रेम हे निस्वार्थी आणि पवित्र असल्याचं मानलं गेलेलं आहे. यंदा म्हणजेच यावर्षी सोमवार एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन आहे, रक्षा पौर्णिमा आहे. श्रावण पौर्णिमा अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उत्तर रात्र तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होते, तर एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होते. हे जे रक्षाबंधन आहे या रक्षाबंधनामध्ये विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानल्या जाते आणि शुभ कालावधीत मंगलमय वातावरणामध्ये श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करत असते, अशी मान्यता आपल्याकडे आहे. भाऊ आणि बहीण हे परस्पर प्रेरक आहेत, पोषक आणि पूरक असल्याचा संदेश देणारा रक्षाबंधन सण भारतीय संस्कृतीचे विशेष दर्शन घडवतो असेही सांगितलं जातं.
हिंदू पंचांगानुसार ज्या दिवशी विष्टीकरण असते त्या दिवशी भद्राकाळ असतो. याचा संबंध चंद्राच्या करण आणि राशीतून होणाऱ्या भ्रमणाशी आहे. एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विष्टीकरण आहे आणि विष्टीकरणाची सांगता एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांनी होत आहे. मुहूर्त चिंतामणी, मुहूर्त मार्तंड जे ग्रंथ आहेत या ग्रंथामध्ये यासंबंधी सखोल माहिती मिळते आणि भद्राकाळ अशुभ मानला जातो. भद्राकाळ हा शुभ समजला जात नाही आणि महत्त्वाचे शुभकार्य जी आहेत ही शुभकार्य भद्रा काळामध्ये करू नयेत अशी आपल्याकडे मान्यता आहे. शास्त्रानुसार जर मंत्रोपचार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करायचे असेल तर भद्रा काळामध्ये ते केले जात नाही. पण महाराष्ट्रामध्ये मंत्रोपचार, पूजा आणि धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्याची पद्धत नाही, आपणा सर्वांनाच माहिती आहे. त्याचप्रमाणे भद्रा काळामध्ये राखी बांधली तर वाईट होईल असेही म्हटले जाते, त्यातही काही तथ्य नाही असे या संदर्भातील तज्ज्ञ लोक सांगतात. असे असले तरीसुद्धा जर शुभ मुहूर्तावर राखी बांधायची असेल तर काही वेळ सांगितली जात आहे. भद्राकाळ संपल्यानंतर राखी बांधली जाऊ शकते आणि एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून तेहतीस मिनिटांपासून राखी बांधल्या जाऊ शकते. त्याचप्रमाणे प्रदोषकाळी राखी बांधायची असेल तर सायंकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटे ते रात्री नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत रक्षाबंधन केलं जाऊ शकतं. म्हणजे प्रदोषकाळ वगळून इतर जो वेळ आहे दिलेला त्या वेळेमध्ये तुम्ही राखी बिनधास्तपणे बांधू शकता. कुठल्याही प्रकारची अडचण नाही, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आणि रक्षाबंधन हा जो सण आहे हा बहीण भावाच्या अतूट अशा प्रेमाचा अत्यंत महत्त्वाचा असा सण समजला जातो. तर स्वामी भक्तांनो, रक्षाबंधनासंबंधीची या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. सोबतच मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.